वाव, वेरूळ, वेरूळची लेणी जबरदस्त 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 जबरदस्त. कसं कोरलं असेल एवढ्या दगड आहेत, कमाल आहे की नाही.
व्हिडिओ कॉल चालू आहे का शूटिंग चालू आहे?
शूटिंग करायलो, अख्खा माळ कोरून एक बनवण्याची कमाल आहे की नाही.
त्याच्यावर आला शिल्पी नाही, सगळे तोडून मुख्य टाकले.
हे का?
हे हातीचे हे जेवढे जे निघालेत की नाही हिस्से, हे टोटल त्यानं मोडून टाकले ते.
हां हां हां, असं केलं ना मी अरे
<laughs> तेव्हा लई नासधूस केली या मंदिराची.
हां बघा हे.
हे टोटली असे होते हे सोंडे, त्याने मोडून टाकले ते,
हो ना, सोंडे हे ते होत्या ते त्यानं मुद्दाम काय फोडू फोडू टाकले तर नाही तर कसलं होतं हे.
मोडून टाकले.
तर ह्याला वर्ल्ड हेरिटेज दर्जा उगाच भेटलाय का? कसले कोरीव काम. आपण वरून झाला पाहिजे होतो.
करणारा कोण असेल बरं कारागीर?
होय, त्या पायऱ्यांवरून चला ना तिकडून.
होय, करणारा कारागीर कोण असं?
हा <laughs> काय
आ <laughs> काय लोकांचे डोकं होतं आधी, एवढे इंजिनियर असून आता फेल आहे.
ए आताची इंजिनियर त्याला पूल बनला तर पूल लगेच मग कुठं महिन्यात आणि वर्षात फुलं पडायचं डुप्लिकेट.
ते
अंग्रेजों ने तोड़ी होंगे है ना मूर्ति।
रस्ता केला तर ये रे उकलून चालाय. आणि हे इंजिनियर आताचे, तेव्हा शिक्षणही नव्हते पण हे डोकेबाज लोक होते लय. आताचे उगाच पैशासाठी चालू आहे काम.
कसलं कोरीव काम माहिला त्या का माणसाला.
हे बघा, आताच्या कलाकाराला ह्या साध्या सिमेंट वाळूमध्ये सुद्धा एवढं कोरता ना बारीक, त्यानं दगडामध्ये अख्ख्या माळात कोरलंय. आता सिमेंट वाळून जरी करायचं म्हणलं तरी ना. हाय कसलं काम आहे कोरीव हे.
जबरदस्त. चला, हे बघा. हे यूट्यूबला व्हिडिओ टाकतो, लोकांना घरी बसून वेरूळ अजिंठा दाखवायचं.
हम्म. हम्म.
ज्याला येणं होत नाही त्याने घरी बसून बघा. होय. जबरदस्त दिसायला नजारा.
हम्म. कसलं भारी आहे बनवलंय बघा.
हे धरावं जरासं, मला व्हिडिओमध्ये जाऊ द्या.
ये तो शिवजी लग रहा है. हाँ, शिवजी शिवजी.
चला, काय माहिती इथून तिथून हे हत्तीच कसे बनलेले असतात काऊन?
हा.
बघा ना, किती फोडून टाकले ते. बाकीचे ते दोन तीनच राहिले तर चांगले, बाकी सगळे फोडून टाकलेत.
हम्म. एवढा फोडाफोडी केली तुम्ही तेव्हा.
हो काय.
कसलं बनवलं बघा. दिमाग होता बघ, दिमाग होता बघ बांधणारा.
हम्म मग हो का. हे कैलास लेणीच आहे ना? कैलास लेणी. हम्म. कैलास लेणी.
तरी एवढं खराब केल्यामुळं हे जरा हे झालं, नुसतं कमी भारी नव्हतं आधी. खाल्ली साईड टोटल फोडाफोडी केली त्यांनी.
हम्म.
चलो चलो मित्र. वा, सुपर डुपर काय लेणी आहे. दहा पंधरा वर्षानंतर येण्याचा योग लागला. पंधरा वर्षाखाली बघितली होती, त्यावेळेस काय मोबाईल नव्हता माझ्याकडे. हो, जबरदस्त.
हा कुठं? हा वर जात आहे वरून तिथं पायर बंद केले आता. ते काय पाय बंद केलं आहे वर जायचं. अगोदर मी गेलतो वर बघा, म्हणजे दहा पंधरा वर्षाखाली जेव्हा आलतो त्यावेळेस गेलतो एकदा.
व्हिडिओ सगळं कशाच बनवणार, मॅच करणार सगळं.
हा जाऊत ना. हे बघा. हम्म चला चला इथून इथूनच आहे वाटतं वर झाला. चला.
मला हे करून दे, थोडं गाडीचं बनवून दे मागे.
मी काय म्हणतोय, ज्योतिर्लिंग घेतलं तीन एका व्हिडिओत काय अडचण आहे?